मुळात पहिल्यांदा मी विलन असं निगेटिव्ह कॅरेक्टर केलं. आजपर्यंत निगेटिव्ह काहीच केलं ना, म्हणजे हिंदी सिनेमात हिरोचा मित्र किंवा पॉझिटिव्ह आणि विल विलन मला करायचाच होता, कारण मी कधीच ॲक्टरला, म्हणजे मी माझ्याबद्दल बोलतो की दरवेळेला काहीतरी नवीन करायला आवडतं. आणि जेव्हा समितने मला ही क- गोष्ट सांगितली तेव्हा मला ते आवडलं. म्हटलं हे काहीतरी वेगळं आहे, वेगळं होऊ शकतं, अशा प्रकारचा विलन. आणि ती संधी मला वाटली आणि ती मी ग्रॅब केली ती संधी. तसं बघायला गेलं असतं तर मी पिस्तूल रोखून गोळी ब- घालून त्याला ठार मारलं असतं, पण त्याला त्या त्याला इजा करायची आहे, त्याला भाजून होरपळून त्याला तो ओरडत राहायला पाहिजे, मरताना त्याला वेदना झाल्या पाहिजेत, इतका तो विकृत आहे हे दाखवण्यासाठी तो सीन केलेला आहे.
खरोखरच्या लावल्या. <laughs> मी एवढा घाबरलो, म्हणलं, अरे क्या कर रहा है? नाही नाही नाही, वो उधर रखेंगे. कारण तो पुढे ठेवलं आणि पुढे त्यांनी पेटवलं ते आणि कॅमेरा तिथे ठेवून ते शॉट्स घेतले. ते उडत होते अंगावर. ह्याच्या डोक्यात जसे रानटी विचार, रानटी सगळं अ, येतं. त्याचं व्हिज्युअलच त्याचा खूप ग्रेट आहे. नेहमीच समोरच्या डिरेक्टरवर विश्वास ठेवणं खूप गरजेचं असतं, तरच तुम्ही हंड्रेड पर्सेंट काम करू शकता.
आणि जेव्हा रॅपो असल्यामुळे ते सोपं जातं, मग एकन एकमेकांबरोबर काम करणं खूप सोपं जातं. मित्र असलं ना की मग ती एक बॅरियर असते, तुटली जाते आणि रॅपो जमला की छान काम होतं आणि मग काम करायला मजा येते.
छान. मला कास्टिंग, त्याला कास्टिंग कसं केलं असं तो म्हणे, एकाने विचारलं, तो म्हणाला मला कास्टिंग सोपंच होतं, कारण का हे मुळात आतून रानटी आहेत सगळे आम्ही.
नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. Raanti सिनेमाच्या ट्रेलर लॉन्चला मी आली आहे आणि आत्ता माझ्यासोबत आहेत दोन असे रानटी कॅरेक्टर जे मला जाणून घ्यायचं आहे की ते आहेत की बनलेत. पण अ, सुरुवात मी करेन की तुमच्या दोघांचा ट्रेलरमध्ये एक अत्यंत धमाकेदार सीन आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जयवंत सरांच्या गळ्यामध्ये फटाके लावलेत आणि फटाके फोडलेत. काय सांगाल संजय सर तुमच्या भूमिकेविषयी आणि ओव्हरऑल या सीनविषयी दोघांकडनंही अ, जाणून घ्यायला आवडेल सर.
अ, सिनेमाचं नाव आहे Raanti. त्याचे दिग्द दिग्दर्शक आहेत अ, समित कक्कड आणि अ, पुनीत बालन याचे प्रोड्युसर आहेत. नावाप्रमाणेच सिनेमा Raanti आहे. आपण अ, आपण सगळे म्हणतो की आपल्याला माहिती आहे प्रत्येक माणसात एक हिंस्त्र जनावर दडलेलं असतं, पण ते त्या त्या माणसाप्रमाणे कॅरी होत असतं. काही जणं ब- ते जनावर त्यांच्या मनातून ते जनावर बाहेर येतं, काही जणं तो दाबून ठेवतात. त्या त्या माणसाप्रमाणे ते ते अ, तसा तसा तो वागत असतो. या सिनेमात रानटी सगळेच रानटी आहेत आणि आमचे स्लॉग लाईन आहे की काही असतात काही बनतात. तर असतात जे कॅरेक्टर आहे ते मी आहे. म्हणजे हे असतात जो कॅरेक्टर आहे तो असा वागतो ज्याने म- समाजाचं नुकसान होतंय का फायदा होतोय, नफा होतोय का तोटा होतोय, काय होतोय समाजाचं, याचं त्या अस्तातला काहीही पडलेली नसते. तो स्वतःच्या स्वार्थासाठी तसाच रानटीपणा करत असतो. आणि जेव्हा या अस्तातमुळे समाजाचं नुकसान होतं किंवा समाज दुखावला जातो किंवा कुठला माणूस दुखावला जातो, तो रिव्होल्ट करतो, त्यामुळे तो मग बनतो का तर ह्या अस्तातला संपवण्यासाठी.
म्हणजे मी असतात आहे, म्हणजे मी व्हिल व्हिलन आहे आणि बन बनतो शरद तो का तर ह्या अस्तादला संपवण्यासाठी. तर असं ते कॅरेक्टर निगेटिव्ह कॅरेक्टर आहे माझं. आणि जसं सांगितलं की ते तो तुम्ही तू जो सीन म्हणतेस फटाक्यांचा, की तो असतात इतका विकृत, स समित कक्कड हा ह्याचा दिग्दर्शक आहे, त्यामुळे कॅप्टन ऑफ the ship तो आहे. त्याच्या डोळ्यासमोर एक सिनेमा आहे, हा सिनेमा तो ते कसं दिसणार आहे, तो असतात कसा दिसणार आहे हे त्याच्या डोळ्यासमोर आहे. तो किती रानटी आहे, किती विकृत आहे, किती समाजाला घातक आहे हे दाखवण्याकरता त्याने हा सीन केलेला आहे. म्हणजे तसं बघायला गेलं असतं तर मी पिस्तूल रोखून गोळी घालून त्याला ठार मारलं असतं, पण त्याला त्या त्याला इजा करायची आहे, त्याला भाजून होरपळून त्याला तो ओरडत राहिला पाहिजे, मरताना त्याला वेदना झाल्या पाहिजेत, इतका तो विकृत आहे हे दाखवण्यासाठी तो सीन केलेला आहे.
आणि ती ड- त्याची डेन्सिटी अशी जाणवतीये, ती प्रखरता जाणवतीये आणि खूप भारी आहे. आणि जयवंत सर, आता तुमच्याकडून मला ऐकायचं आहे, कारण यांनी ते फटाके लावलेत पण ते तुमच्या गळ्यात फुटलेत, त्याच्यामुळे तुमच्याकडून ऐकण्यामध्ये मला अजून मजा येणार आहे. तर तुमच्या कॅरेक्टर आणि फटाके फुटण्याविषयी काय सांगाल?
एकतर बावीस तारखेला आमची फिल्म लागते आहे, बावीस नोव्हेंबरला Raanti. दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बावीस तारखेपासून आम्हाला फटाके फोडायचे आहेत आणि ते डिसेंबर जानेवारीपर्यंत तुम्हाला फोडायचे आहेत, कारण का आमची पिक्चर सुपर डुपर हिट आहे हे आत्ताच सांगतो तुम्हाला. आणि आमच्या सीनबद्दल बोलायचं झालं तेव्हा हा सीन ज्यावेळी करायचं झालं त्यावेळी मला वाटलं ते लढी आपल्या आणतात ना डमी, त्या आणलेल्या होत्या, दिसत होत्या, त्यामुळे ते आता घालायच्या शॉट द्यायचा आपण, नंतर कोणतरी डमी येईल आणि करेल. तर त्यांनी मला खरोखरच्या लावल्या. <laughs> मी एवढा घाबरलो, म्हणलं अरे क्या कर रहा है? नाही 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 वो उधर रखेंगे कारण तो पुढे ठेवलं आणि पुढे त्यांनी पेटवलं ते आणि कॅमेरा तिथे ठेवून ते शॉट्स घेतले, ते उडत होते अंगावर. नंतर मग ते डमी लावले. पण असा हा आमचा रानटी डिरेक्टर आहे, ह्याच्या डोक्यात जसे रानटी विचार, रानटी सगळं येतं, त्याचं व्हिज्युअलच त्याचं खूप ग्रेट आहे आणि इतका पॅशनेट आहे आणि त्याच्याबरोबर इतकी वर्ष काम करतोय, सात आठ प्रोजेक्टमध्ये, सहा प्रोजेक्टमध्ये आम्ही आहोतच त्याबरोबर, त्यामुळे त्याचा पूर्ण अनुभव आहे. आणि प्लस आम्ही एकमेकांवर विश्वास ठेवतो. नेहमीच समोरच्या डिरेक्टरवर विश्वास ठेवणं खूप गरजेचं असतं, तरच तुम्ही हंड्रेड पर्सेंट काम करू शकता. आणि तसं हे माझं कॅरेक्टर आहे, जसं हा बोलला असतात आणि बनतात, आम्ही बनत्यापैकी आहोत. आम्ही आम्ही याला अपोज करत असतो, मारण्याचा प्रयत्न करतो पण होत नाही आमच्याकडून. आणि याच वेळी माझ्यासमोर माझ्या मुलाला हा मारतोय हे मला पेटवत असताना पण इतकं विचित्र, इतकं विकृत आणि फंटॅस्टिक काम केलं आहे संजयनी. आई शपथ, तुम्हाला खूप अंगावर येणार आहे कॅरेक्टर, खूप अंगावर येणार आहे कॅरेक्टर.
अ, म्हणजे ट्रेलरच इतका अंगावर आला ना की खरं सांगू म्हणजे बावीस तारखेपर्यंत थांबण्याची अशी अ, हेच नाही आहे, कधी सिनेमा पाहतोय असं झालंय आम्हाला. आणि तुम्ही आता म्हणालात दोघंही की तुम्ही डिरेक्टरचे फेवरेट आहात, अनेक त्यांच्या प्रोजेक्ट्समध्ये तुम्ही आहात.
तुमच्या या टीमवर्कविषयी जाणून घ्यायला आवडेल. म्हणजे समजा जेव्हा हा सीन शूट होत होता तेव्हा तुमचं गिव्ह अँड टेक कसं होतं? ओव्हरऑल डिरेक्टरसोबत तुमचं अ, हे कसं होतं की ते त्यांचे तुम्ही फेवरेट एक कलाकार आहात, कारण तुमच्याकडनं त्यांना ते इन- अ, मिळत असतात आउटपुट्स, याबद्दल काय?
तुला सांगू का, का आता हे दहा लोक होतो, त्यातले आम्ही आठ लोक कायम त्याच्या ह्याच्यामध्ये असतो प्रत्येक प्रोजेक्टमध्ये. त्यामुळे ना व- इतकं सॉलिड तुम्हाला अभिनय मिळणार आहे बघायला. आम्ही म्हणतो ॲक्टर्स ॲक्टर्स वेगळे, आम्ही ॲक्टर्स आहोत. तुम्हाला जराही असं वाटणार नाही की हे करत असताना कुठेतरी लाऊड करतायत, कुठेतरी काय, जेन्युनिटी जेन्युनली करतायत. अक्षरशः आमच्या सगळ्यांचेच अभिनय तू बघशील असं वाटतं जेन्युनली, अरे खरंच हे आहेत तसे, इतकं भयंकर. आणि हे त्याला सुचलं होतं अ, आमच्या अ, समितला, ज्यावेळी तो रत्नागिरीला गेला होता फिरायला, त्यावेळी त्याला असं वाटलं की यार त्याचं कधी काहीतरी बघितलं त्यांनी धावलं आणि त्याला वाटलं ह्याच्यावर काहीतरी करू शकतो आपण, रानटीपणा. त्यावर त्याला ते सुचली. मग ते अ, ऋषिकेशबरोबर बोलून त्यांनी हे स्क्रिप्ट बनवली त्याची. पण अप्रतिम. आणि शरद केळकर वगैरे सगळ्यात दिग्गज लोक आहेत. आणि यातलं एक गाणं आहे जे टायटल सॉन्ग तो मगाशी म्हणाला, हे टायटल सॉन्ग, ते टायटल सॉन्ग तुम्ही बघाच. ॲक्च्युली मला असं वाटतं ते बॉलिवूड, टॉलिवूड आणि मराठीला तोडून पुढे जाणारं गाणं आहे. इतकं सॉलिड व्हिज्युअल्स आहेत त्या गाण्यामध्ये. हो हो हो, हे लोक येतात मध्ये मध्ये त्या गाण्यात. अप्रतिम, अप्रतिम.
मला वाटतं की हा सिनेमा हिस्ट्री करणार आहे. आणि येस संजय सर प्लीज.
नाही, तू म्हणालीस की ब काम करताना कसं, जसं वाड्या पण म्हणाला की आम्ही सगळे जे काम करतोय सगळे आम्ही आधीपासून एकमेकांबरोबर काम केलेलं, आम्ही सगळे मित्र आहोत. नुसतं कामं कामामुळे मित्र नाही झालो तर आम्ही समारंभाला भेटतो, काही याला भेटतो, त्यामुळे मित्र झालेलो आहोत. आणि जेव्हा आणि समित पण आमचा मित्र आहे. आता मित्र असल्यामुळे त्याला जे काय हवं तो सांगतो, तो सांगतो आणि आपल्याला कळतं आणि आपल्याला जे काय मिळालं ते आपण पण सांगतो त्याला. आणि मग त्याच्यातून काही ती एक प्रोसेस निर्माण होते आणि त्याच्यातून घडत जातं.
बरोबर.
आणि जेव्हा रॅपो असल्यामुळे ते सोपं जातं, मग एकन एकमेकांबरोबर काम करणं खूप सोपं जातं. म्हणजे त्यालाही माहिती असतं की हा माणूस काय करणार आहे, हा ह्याची पोच कुठपर्यंत आहे, त्यामुळे त्याप्रमाणे तो काम काढून घेत असतो. आणि आपल्यालाही माहिती असतं आपण किती दिलं तर त्याला किती हवं आहे, किती तो तो त्याची अपेक्षा आहे, त्याप्रमाणे आपण देण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच्यात जर मित्र असलं ना की मग ती एक बॅरियर असते तुटली जाते आणि रॅपो जमला की छान काम होतं आणि मग काम करायला मजा येते.
छान. आणि अ, जसं समित मगाशी म्हटला तिकडे की हे- ही जी मला कास्टिंग, त्याला कास्टिंग कसं केलं असं तो म्हण- एकाने विचारलं, तो म्हणाला मला कास्टिंग सोपंच होतं, कारण का हे मुळात आतून रानटी आहेत सगळे, आम्ही <laughs> इतके रानटी आहोत की ते बरोबर प्रोजेक्ट करणार मला मला माहिती होतं, म्हणून मला सोपं गेलं, मला कास्टिंगसाठी काही करावंच नाही लागलं. इतके हे असे आतून रानटी आहेत, म्हणजे जाम किडे आहेत आमच्या.
मस्त. पण अ, सर, इतक्या वर्षांनंतर म्हणजे मी म्हणेन मराठी म्हणजे डिकेडमधली ही एक मोठी भव्य दिव्य फिल्म आहे आणि याच्यातून इतकं सुंदर जे कॅरेक्टर तुमच्या वाट्याला आलंय, ते करताना काय मज्जा आली आहे तुम्हाला आणि किती एन्जॉय केलंय तुम्ही?
नाही, संजयच्या बाबतीत बोलू ना मी तर त्याला बऱ्याच वर्षांनी किंवा बऱ्याच गॅपनी असं कॅरेक्टर मिळालं. I am so happy. आणि काय परफॉर्म केला आहे मी तर कर आणि आम्ही आमचे जास्त सीन होते, त्यामुळे आम्ही करताना एक प्रत्येक वेळी इम्प्रेस व्हायचो. It's very good. आणि जेव्हा एखादा समोरचा कॅरेक्टर करताना समोरच्याला कॉम्प्लिमेंट देतो एकमेकांना, तीच खरी गोष्ट आहे, कारण ॲप्रिसिएशन पाहिजे.
मुळात पहिल्यांदा मी विलन असं निगेटिव्ह कॅरेक्टर केलं. आजपर्यंत निगेटिव्ह काहीच केलं नाही. म्हणजे हिंदी जेव्हा सिनेमात हिरोचा मित्र किंवा पॉझिटिव्ह किंवा मराठी सिनेमात हिरो केलं तर विनोदी हिरो किंवा रोमॅन्टिक किंवा जरा हळवा बावळट असे वेगवेगळ्या प्रकारचे केले. पण पहिल्यांदा आणि will villain मला करायचाच होता, कारण मी कधीच ॲक्टरला, म्हणजे मी माझ्याबद्दल बोलतो की दरवेळेला काहीतरी नवीन करायला आवडतं, काहीतरी वेगळं करायला आवडतं. तर मी ह्या प्रकारचे विनोदी आणि हे अशा भूमिका केल्या होत्या, पण मी निगेटिव्ह विलनिश अशा भूमिका कधीच केल्या नव्हत्या. आणि जेव्हा समितने मला ही क- गोष्ट सांगितली तेव्हा मला ते आवडलं. म्हटलं हे काहीतरी वेगळं आहे, वेगळं होऊ शकतं अशा प्रकारचा विलन. आणि ती संधी मला वाटली आणि ती मी ग्रॅब केली ती संधी.
तुम्ही मज्जा केली आहे, धम्माल केली आहे आणि खूप भारी वाटलं मला तुमच्यासारख्या दिग्गजांसोबत आज मला इंटरव्ह्यू करायला मिळाला, ही माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. आणि येस, जसं सर तुम्ही म्हणालात की फटाके फुटणार आहेत बावीस तारखेनंतर, सो हेच फटाके फुटताना बघायला आम्हाला खूप मज्जा येणार आहे आणि तुम्ही खूप छान गप्पा मारल्यात, त्यासाठी तुम्हाला thank you आणि संपूर्ण Raanti सिनेमाला प्लॅनेट मराठीकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
प्लॅनेट मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना, म्हणजे सगळ्याच प्रेक्षकांना मला एक आवाहन करायचं की बा वीस तारखेला अ, महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होत आहेत, तर कृपया सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजावा. जर तुम्ही मतदान केलं तर तुम्हाला हवं ते, तुम्हाला पाहिजे ते, तुम्हाला आवडतं ते सरकार येऊ शकतं. जर तुम त्या पण त्याकरता तुम्हाला मतदान करायला हवं. जर तुम्ही मतदान केलं नाही तर तुम्ही राजकारणाबद्दल, राजकारण्यांबद्दल काही बोलू शकत नाही, त्यांना काही त्यांच्यावर कुठलीही टीका करू शकत नाही किंवा त्यांची प्रश कारण तुम्ही त्या प्रोसेसमध्ये नाही आहात. जर तुम्हाला त्या रा आपला देश जर चांगला वाढवायचा असेल, प्रगती करायची असेल तर तुम्हाला मतदान केलं पाहिजे. तर सगळ्यांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की मतदान करा.
Thank you, thank you so much sir.